ठाकरेंच्या हाती जुनी शिवसेना तर शिंदे गटाला नवीन चिन्ह, नवीन पक्ष. देशाच्या राजकारणात सुप्रीम कोर्टातून महत्वाची अपडेट, नेमकं काय घडणार मित्रांनो आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कसा विजय? मित्रांनो, सविस्तर पुढच्या दोन मिनिटांमध्ये घेतलेला हा महत्वाचा आढावा. राज्याच्या राजकारणामध्ये निवडणूक आयोगासह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनाही सर्वात मोठा झटका बसणार. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड सध्या घडताना दिसते. निवडणूक आयोगासमोर आणि विधानसभा अध्यक्षांसमोर मोठा पेच प्रसंग निर्माण होण्याची शक्यता. थेट सुप्रीम कोर्टातून महत्वाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या तीन वर्षांपासून खूप मोठ्या स्वरूपात निकालाची अपेक्षा उद्धव ठाकरेंना आहे. उद्धव ठाकरेंनी का गेल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांना स्वतः हात जोडून विनंती केली होती की सरन्यायाधीश साहेब, आमच्या या निकालाची आपण पूर्ण ते पूर्णपणे निकाल देऊन टाकावा. या प्रकरणाचा गेली तीन वर्ष आम्ही वाट बघत आहोत. लोकशाही सुप्रीम कोर्टाच्या उंबरठ्यावर येऊन थांबले म्हणजे आमच्या पक्षाचा निकाल द्यावा, यासाठी उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टासमोर हात जोडले होते. यानुसारच मित्रांनो, या घटनेचा उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना पक्ष, धनुष्यबाण चिन्ह आणि इकडे निवडणूक आयोगावरती होणारी कारवाई इकडे आणि सुप्रीम कोर्ट कोणता निकाल देणार यांच्या बाजूने की शिंदेच्या बाजूने, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये गेली तीन वर्ष चर्चिल्या जात होत्या. याच्यावर तर सगळ्यांचा अभ्यास चालू होता. नेमकं काय होणार, ठाकरे की शिंदे, शिंदे की ठाकरे, या महत्वाच्या घडामोडी होत्या मित्रांनो. परंतु सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे याच्याकडे अतिशय महत्वाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातंय. राज्याचं राजकारण वेगळ्या दिशेने या निकालानंतर जाऊ शकतंय. उद्धव ठाकरे सत्तेमध्ये देखील येऊ शकतात. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ देखील घेऊ शकतात. मित्रांनो, नेमकी काय आहे पडद्याच्या मागील आतली बातमी आपण जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाची बाजू मांडण्यासाठी अतिशय महत्वाच्या योजना आखल्या आणि आपल्या वकिलांच्या फौजेची मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी आपली रणनीती सांगितली. यानंतर इकडे एकनाथ शिंदे यांनी देखील दिल्लीचा दौरा केला. आपल्या वकिलांना सांगितलं की कसा पक्षाने चिन्ह आपल्याकडे राहिलं पाहिजे. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या दोन ते तीन नव्हे तर चार वाऱ्या दिल्लीच्या वाऱ्या झाल्या. त्यांना जणू कळून चुकलं आहे की आपल्या पक्षाचं चिन्ह, आपला पक्ष आपल्या हातातून निसटतोय हे कळल्याच्या नंतर दिल्लीच्या वारीमध्ये त्यांच्या खूप मोठ्या घटनांमध्ये वाढ झाली. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना निकाल आत्ताच हवाय या अट्टहासापोटी सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांना आपले हात जोडते. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये घडलेल्या घटना पाहता उद्धव ठाकरेंचं पारडं अतिशय जड वाटत आहे. सुप्रीम कोर्ट अशा असंवैधानिक प- पद्धतीने पक्ष तोडण्याच्या लोकांच्या, त्यानंतर गद्दारी करणाऱ्या लोकांच्या विरोधात गेल्या महिनाभरामध्ये सुप्रीम कोर्टाने आपली वक्तव्य स्ट्रेटपणे, प्रत्यक्षपणे त्यांच्यावरती हल्लाबोल केलाय आणि अशा प्रकारच्या लोकशाहीचा भंग होताना आम्ही बघू शकत नाही, अशा प्रकारची वक्तव्य सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाकडून सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आल्याने शिंदे गटाचे दावे धरले असून मंत्री देखील सध्या अस्वस्थ आहेत. भाजपला देखील याच्यावरती कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करता येत नाही. त्यामुळे भाजप देखील शिंदे गटाला बाजूला सारण्याचा पद्धतशीरपणे प्रयत्न करू लागले. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह जाण्यात जम्या गेल्यात जमा आणि पक्षाचं नाव शिवसेना देखील गेल्यात जमा असल्याचं सध्या समजतंय. राजकीय जाणकारांच्या मते, घटना तज्ज्ञांच्या मते सुप्रीम कोर्टाला तसे अधिकार आहेत, ते कोणत्याही क्षणी असा निकाल बदलून उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये शिवसेना पक्षचिन्ह देऊ शकते, त्यानंतर पक्ष पण देऊ शकते, अन्यथा धनुष्यबाण चिन्ह गोठवू देखील शकते. अशा प्रकारची रणनीती सुप्रीम कोर्ट देखील आखू शकतं. त्यामुळे सध्या मात्र शिंदे गटाला खूप मोठा धक्का देण्याची तयारी सुप्रीम कोर्टाने सुरू केल्याची देखील महत्वाची अपडेट पडद्याच्या मागे या घडामोडी काय घडतात ते समजेलच मित्रांनो. मात्र महाराष्ट्रामध्ये आगामी काही दिवसामध्ये निवडणुका होऊ घातल्या, त्या अगोदर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नवीन चिन्ह, नवीन पक्षाचं नाव मिळणार का हे देखील पाहावं लागेल. मग उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं जुनं नाव, जुनं चिन्ह जाऊन त्यांना नवी शिवसेना आणि नवा धनुष्यबाण चिन्ह मिळेल का यावर देखील आगामी काळात समजेलच. परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय कोणत्याही क्षणी कधी येऊ शकतो, तेव्हा कोण जिंकतं, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे ते बघावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देशाच्या राजकारणात कुणाचा विजय व्हावा, उद्धव ठाकरे यांचा की एकनाथ शिंदेचा? आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.